नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण चिवळीच्या भाजीचे मस्त कुरकुरीत, खमंग आणि अतिशय चविष्ट असे वडे करणार आहोत. हे वडे चवीला अतिशय जबरदस्त लागतात आणि खूपच मस्त खमंग आणि कुरकुरीत होतात. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव chivlichi bhaji निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. chivlichi bhaji उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते कारण ही अतिशय थंड प्रवृत्तीची असते आणि या भाजीपासून कुठलाही पदार्थ बनवा अतिशय जबरदस्त बनतो. या भाजीला बारीक chivlichi bhaji, चिघळीची भाजी किंवा बारीक घोळ भाजीसुद्धा म्हणतात. तर आता ही भाजी आपण बारीक कापून घेणार आहोत. इथे मी एक मोठी वाटी चण्याची डाळ चार ते पाच तास भिजवून घेतली आणि त्याचं पाणी निथळून ही डाळ पूर्णपणे सुकवून घेतली, म्हणजे डाळीचं जे पाणी आहे ते पूर्णपणे सुकवून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये एक इंच आलं, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन हिरवी मिरची घालून पाणी न घालता याचं वाटण करायचं आहे. हिरवी मिरची, आले लसूणचं वाटण इथे मी करून घेतलं आहे. आता याच भांड्यामध्ये भिजवून घेतलेली चण्याची डाळ टाकायची आहे. ही चण्याची डाळ मी चार ते पाच तास भिजवून घेतली, नंतर त्याचं पाणी पूर्णपणे निथळून डाळ थोडीशी सुकून घेतली, म्हणजे डाळीचं पाणी सुकून घेतलं आहे. थोडीशी अख्खी डाळ बाजूला ठेवूया आणि आता ही डाळ सरसरीत अशी वाटून घेऊया. या डाळीमध्ये वाटण्यासाठी पाणी वगैरे काहीही घातलेलं नाही. अशा पद्धतीची सरसरीत अशी ही डाळ इथे वाटून घेतली आहे. खूप एकदम बारीक पेस्ट याची नाही करायची. आता ही वाटलेली डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालूया. तांदळाचं पीठ जर नसेल तर दोन चमचे बेसन पीठ घाला. तांदळाच्या पिठाने किंवा बेसनाने वडे खूप मस्त कुरकुरीत होतात आणि शिवाय या पिठाला बाइंडिंगसुद्धा येतं. आता जी डाळ आपण अख्खी बाजूला ठेवली होती ती सुद्धा यामध्ये घातली आहे. आता चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा ओवा याच्यामध्ये घालूया. पण ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून घालायचा आहे, म्हणजे याचा मस्त असा स्वाद या वड्यामध्ये उतरतो. इथे मी एक मोठा चमचा धने जाडसर असे ठेचून घेतले आहेत ते घालूया. एक चमचा अख्खी सोप, सोप धने ओवा यामुळे खूप मस्त अशी चव येते या वड्याला. एक चिमूटभर हिंग, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ आणि दोन मोठे कांदे मी अशा पद्धतीने लांबसर कापून घेतले आहेत. या वड्यामध्ये कांदा भरपूर घालायचा आहे. आणि आता बारीक कापलेली chivlichi bhaji यामध्ये टाकूया. chivlichi bhaji करताना किंवा चिवडीच्या भाजीचा कुठलाही पदार्थ करताना यामध्ये कांदा भरपूर घालायचा आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि जर बाइंडिंग कमी येत असेल तर यामध्ये एखादा चमचा तांदळाचं पीठ आणखी घालू शकता. तर बघा, इथे सगळं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने अगदी थोडंसं तेल हाताला लावून घेतल्यानंतर लिंबा एवढे याचे आपल्याला गोळे करायचे आहेत आणि त्याचा वडा हातावरच तयार करायचा आहे अशा पद्धतीने. बघा, सगळे वडे एकसोबत नाही करून ठेवले तरी चालेल, एक एक वडा तयार करायचा आहे आणि नंतर कढईमध्ये सोडायचा आहे. वडे तळण्यासाठी ती मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि आता आपण एक एक वडा तयार करून या कढईमध्ये सोडूया. अशा पद्धतीने कढईमध्ये एक वेळ जेवढे बसतील तेवढेच वडे आपल्याला टाकायचे आहेत. वडे तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. वडे खालच्या बाजूने व्यवस्थित तळून झाले की वडे पलटून घेऊया. वडे तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, म्हणजे आपले वडे जे आहेत ते मस्त कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत तळले जातात. तर बघा, दोन्ही बाजूने अलटपलट करून मस्त लालसर रंगाचे होईपर्यंत हे वडे इथे मी तळून घेतले आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपले वडे खूपच मस्त कुरकुरीत असे झाले आहेत, रंगसुद्धा खूपच छान आला आहे. तर इथे तयार आहेत आपले चिवळीच्या भाजीचे मस्त खमंग कुरकुरीत आणि जबरदस्त असे वडे. हे वडे चवीला अतिशय जबरदस्त लागतात. एक वेळेस उन्हाळ्यामध्ये हे वडे तुम्ही नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. खूपच मस्त कुरकुरीत असे वडे झाले आहेत आणि हे वडे चवीला एवढे जबरदस्त असतात की याच्यासोबत कुठल्याही चटणीची आवश्यकता नाही.